नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत आपल्या भावाचे आज 1K subscriber complete झालेले आहेत, त्यासाठी आपण केक घेण्यासाठी आलो आहोत, सेलिब्रेट करण्याचं ठरवलं आहे. तर चला आपण केक घेऊया. मित्रांनो, आपण कशाळे येथे आलेलो आहे श्री समर्थ कृपा या केक शॉप मध्ये. तर ह्या ताईंनी आपल्यासाठी केक रेडी केलेले आहे. तर प्रथमतः आपण केक पाहूया. आपल्याला हवा तसा केक मिळाला आहे. तरी तुम्हाला सुद्धा केक घ्यायचा असेल तर कृपया कशाळे येथे या ताईंच्या शॉपला नक्की भेट द्या. आवर्जून खूप चांगले केक असतात. जाणार आहोत घरी आणि घरी खूप मोठ्या जल्लोषाने आपण सेलिब्रेशन करणार आहोत.
सो चला म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे आणि आपल्या 1K subscriber पूर्ण झाले, त्यामुळेच आपला सेलिब्रेशन देखील आहे. तर चला आता आपण जाऊया साजनच्या तिकडे. पहिल्यांदा तिकडे सेलिब्रेशन आहे. आणि इकडे बघा ही कशी लपते बघा दिव्यांशी. हे ती केक बड्डेला गेली होती आणि बड्डेशी जाऊन आली दादा मावशी, केक बी खाऊन आली. हे बघा कशी केक खाल्ले बघा तिने. सो चला आता आपण जाऊया डायरेक्ट थेट साजनच्या तिकडे. सर्व मित्र आपलं तिकडे येणार आहेत आणि सेलिब्रेशन तिकडे होणार, तर आपण जाऊया तिकडे.
आता गेला.
थोडासा
फोटो घे सगळ्यांची, व्हिडिओ मध्ये सगळं घे थोडं थोडं.
सुंदर ते ध्यान
सो इकडे मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे आणि सर्व आता केक खात आहेत. हे बघून घ्या. हे बघा सर्व आमचा ग्रुप आहे आणि सर्वजण केक आहे. इकडे बघा सुभाष मस्त केक खातोय. सुभाष खाऊन घे. हा, ए नवीन नवीन साजन भाऊची नवीन खरेदी. हा सलीमच्या तिकडे नवीन खरेदी. आजच नाही मी असं नाही का बोलतो. सो हे बघा मस्त नवीन खरेदी आहे. काय म्हणणार काय बोलू मी व्हिडिओ चालणार आता काय. हे गणेश आमचा गणेश गणेश मी खाल्ला, मी खाल्ला तुला.
त्यांनी हात लावलाय.
सो केक संपलेला आहे.
गाईज गाईज आता
गाय आणि आता गणेश चाललेला आहे. आता चालला तू सकाळी त्याला लवकर उठायचं त्यामुळे तो चालला नाही.
चाललो ब्रो.
ते याचे दिलीपचे नाही नाही
घे ना कोणाला समजायचे.
नाही माहिती आहे सो, इकडे अमोल
हे सलीमला दे
पाणी घे बॉटल एक
नका.
बॉटल आहे ना त्याच्यामध्ये.
सो काय इकडे मस्तपैकी सर्व आले, सासरकडे मेवणे आले आणि सेलिब्रेशन झाले खास करून 1K subscribe झाल्यामुळं सेलिब्रेशनसाठी आले. हे बघा सर्व इकडे आले, तिकडे राहुले, हां तू पण बनव. सो हे बघा सर्व मेवण्याला सासरवरून 1K साठी. आता म्हणजे इकडं मायरा आणि दिव्यांशी, दिव्यांशी कुठे बसले? इकडे कोण बसतो? ही बघा कुठे बसले दिव्यांची. हे बघ ते आहे इकडे कुठे बसले म्हणून बघा. सो इकडे अविनाश बसलेला आहे, इकडे गणेश आले, इकडे सर्व पिंपळवरून आलेत.
सगळे पिंपळावरून आलं भंगार आम्ही तुला.
तुला काय ब्लॉग चालू नाही तुझा, तू असंच करतो होता. त्यानंतर इकडे मंगेश आहे आणि अमोल आहे. अजून कोण येतोय का? अजून कोण येतोय? कोण येतोय? कोण नाही? सो चला. आणि इकडे आमचे मेवण्या झोक्यात बसले पण. अरे हे बघा मस्त की झोक्यात बसले. बोल ना, काय बोल ना. हा तू झोक्यावर बसले. ती मायरा, इकडे रुची आहे, इकडे आदिती. आदिती आज मामांच्या जाणार आहे. काय आला, काय बोलला तू? हा इकडे सेलिब्रेशन मस्त फुलभाजी लावली जाईल. हे बघा, हे बघा सर्व मित्र आले आज मस्तपैकी सेलिब्रेशन झाली. साजन बा
2 दिवस झोपून ये, सगळे आले ते बघायला आले.
आजारी मला आम्ही रात्री बसलो तेव्हा माहीत झालं आजारी. तुझ्याकडे येऊन गेलो, तू बोललाच नाही आजारी, तू काहीच नाही बोलला. तुला पेरू दिलं तर मला तिथं कोण मगेश बोलला तो आजारी.
हा तेव्हा उठलेलो मी.
हा मगेश तिथं होतो आजारी तू, तेव्हा माहिती. आणि अमोल आणि साजन बा आता नक्कीच जॉब देखील लागणार होता थोड्या दिवसात. किती दिवसात, 8 दिवसात काय माहीत नाही आता. सो इकडे मस्तपैकी केक देखील आणलाय 1K subscriber भाऊ असा सर्व भाऊजी आलेला आहे पिंपळवाले. चला आता आपण एक कापूया.
1 2 3 स्टार्ट.
एक केक केक का केक का केक का लवकर खा लवकर लवकर का.
तर मंडळी, आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले आहे. तर तुमचे सर्वांचे मनापासून आभार की तुम्ही मला सपोर्ट करतात आणि यापुढे देखील तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा आणि आपला आशीर्वाद व प्रेम असंच सदैव माझ्या पाठीशी असू द्या की आपण जे ब्लॉगिंग करतो, यूट्यूब आपलं चॅनल आहे, तर आपण अजून छान छान असे मी तुम्हाला कंटेंट देण्याचा प्रयत्न करणार आहे. जसे की मी तुम्हाला कर्जतमधील आपले जे काय असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर आपल्या अंजप गावातील म्हणजेच की कोकणातील आपल्या अंजप गावातील जे गावामध्ये कार्यक्रम असतात ते देखील तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलद्वारे. सो मंडळी, अशा प्रकारे आमच्या अंजप गावातील सर्व मित्रांचा देखील खूप सपोर्ट आहे मला. त्यानंतर आमचा हॉलीबॉल ग्रुप आहे, त्या सर्व मित्रांचा देखील मला खूप सपोर्ट आहे आणि ते देखील खूप सपोर्ट करत असतात. तर त्यांना देखील मी thank you बोलतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आम्ही खूप छान प्रकारे सेलिब्रेशन केलं आहे. त्यात माझ्या मित्रांनी हॉलीबॉल टीमने देखील मला सेलिब्रेशनसाठी बोललो होतं आणि त्यांनी देखील सेलिब्रेशन माझं केलं आहे 1Kचा. सो त्यांना देखील मी thank you. So हे बघा, तर मंडळी बघा, आता इकडं मायरा देखील आहे, त्यानंतर आदित्य देखील आहे इकडं आणि दिव्यांशी देखील येणार आहे, आपल्याला जॉईन होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला देखील आपली ही व्हिडिओ सेलिब्रेशनची आवडलीच असेल. चल मायरा, हाय करतो एकदा, हाय कर, हाय कर ना, नाही उभी राहा. हे बघा बघा, हे मायरा काय खाते तू? चॉकलेट खाते? चॉकलेट, ओके. सो मंडळी, तुम्हाला देखील ही व्हिडिओ आपली आवडलीच असेल नक्कीच. आणि जेवढं मी बोलेल तेवढं कमीच आहे, कारण तुम्ही जे सपोर्ट करतात ते खूप मोलाचं आहे आणि यापुढे देखील असंच सपोर्ट करत राहा मला. सो मंडळी, मस्तपैकी आपला 1K subscriber झाल्यामुळं सेलिब्रेशन केलं आहे. पिंपळवरून सर्व मेहुणे आले होते माझे आणि त्यांनी मस्त केक देखील घेऊन येलं होतं, म्हणजे सरप्राईज दिला मला देखील माहीत नव्हतं येणार. आणि मस्तपैकी जेवण देखील त्याचं झालेलं आहे, जेवण देखील ते गेलं. आणि बा इकडे बाय बाय करते, अजून बाय केलं नाही, अजून व्हिडिओ आपण संपवलीच नाही आणि तो व्हिडिओमध्ये बाय बाय करते. हां, सो हे बघा, आणि हे बघा, हिने पहिल्यांदा बघून घ्या की केक कसा लावला पूर्ण चेहरा, आणि ती लढत होती की मला जायचं मामा तिथं, बाकी काय नाही. सो चला आता आपण देखील मस्तपैकी आता ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.